नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्ही पाहिलं असेल की दोन दिवसापूर्वी आपण सोयाबीन कापूस बाबतचा एक ऑफिशियल जी आर इथे प्रसिद्ध केला होता, ज्यामध्ये शेतकऱ्यांना आता सोयाबीन कापूस ज्यांनी पेरला होता त्यांना आता अनुदान देण्यात येत होते. तर याबद्दलचं अनुदान आता ऑनलाईन पद्धतीने ऑफलाईन पद्धतीने जाहीर करण्यात आलेले आहे. जर तुम्हाला या योजनेअंतर्गत अनुदान मिळवायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज इथे करायचा आहे. यामध्ये सोयाबीन कापूसामध्ये तुम्हाला दहा हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं जात होतं, ज्यामध्ये तुम्हाला हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान इथे भेटणार आहे. तर यासाठी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने काय अर्ज करायचा आहे, तर तो अर्ज कशा प्रकारे आहे, त्या अर्जामध्ये काय काय माहिती दिलेली आहे आणि तो ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे फिलअप करायचा आणि कुठे जमा करायचा त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसचा ऑफिशियल जी आर परत एकदा आलेला आहे. तर यामध्ये विषय काय दिलेला आहे, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबतचा ऑफिशियल जी आर इथे आलेला आहे. कृषी व पदम विभाग शासन यांच्यामार्फत हा ऑफिशियल जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये माहिती काय दिलेली आहे, तर उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्य मंजूर करण्यात करण्याबाबतचा निर्णय इथे निर्गमित करण्यात आलेला आहे. या अर्थसहाय्याचे वितरण शेतकऱ्यांना सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापक प्रणालीद्वारे म्हणजेच आधार लिंक्ड बँक अकाउंटमध्ये डीबीटीद्वारे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. याबाबतचे जे काही संबंधित पत्र आहे ते ऑनलाईन पद्धतीने प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. या अनुषंगाने संपूर्ण शेतकऱ्यांकडून ना हरकत प्रमाणपत्राचा नमुना इथे घेण्यात येणार आहे. तर त्याबद्दलचा जो काही अर्ज आहे तो ॲप्लिकेशन फॉर्म इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर तो फॉर्म कशा प्रकारे आहे, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील ई पीक पाहणी पोर्टलवर नोंदणी कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य व कृषी विभागाच्या अन्य योजना अंतर्गत अनुदान सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता मी खालील काही सही करणार. या संबंधीद्वारे माझ्या आधार क्रमांकाचा वापर करून त्याद्वारे बायोमेट्रिक किंवा तत्सम प्रणालीद्वारे वैधतेसह मला मिळवायच्या लाभासाठी अधिनियम दोन हजार सोळा नुसार संमती देत आहे. तर अशा प्रकारे संबंधित पत्र असणार आहे, अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे, जो की तुम्हाला फिलअप करून तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही अर्थसहाय्य कार्यालय असेल, कृषी कार्यालय असेल, कृषी सहाय्यक विभाग असेल तिथे जाऊन हा सबमिट करायचा आहे. तर यामध्ये वित्तीय व इतर अर्थसहाय्य जे काही तुमचा कापूस किंवा सोयाबीन अंतर्गत जे काही अनुदान भेटणार आहे ते तुमच्या आधार बँक लिंक अकाउंटवर ऑनलाईन पद्धतीने डीबीटीद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर यामध्ये काय काय माहिती तुम्हाला फिलअप करायची ते सर्वात अगोदर तुमचा जिल्हा, नंतर तुमचा तालुका, गावाचे नाव, शेतकऱ्याचे संपूर्ण नाव जे की मराठी किंवा इंग्लिशमध्ये असले पाहिजे, पहिले नाव, मधले नाव आणि आडनाव. इथे तुम्हाला इंग्लिशमध्ये तुमचं नाव एंटर करायचं आहे. इथे तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर अगदी काळजीपूर्वक एंटर करायचा आहे. शेतकऱ्याचा मोबाईल क्रमांक, इथे तुमचे दिनांक ज्या दिवशी तुम्ही हा अर्ज करताय, इथे शेतकऱ्याची सही व नाव आणि तसेच संबंधित कृषी सहाय्यकाची संपूर्ण नावासह स्वाक्षरी व दिनांक ही जी काही संपूर्ण माहिती असणार आहे ती तुम्हाला कृषी विभागामध्ये गेल्यानंतर भेटून जाईल.
तर अशा प्रकारे संबंधित पत्रावर संपूर्ण माहिती फिलअप करायची. आणि दुसरा जो फॉर्म आहे तो आहे सामायिक खातेदार ना हरकत प्रमाणपत्र. सामायिक खातेदार असेल तर त्यांच्या ना हरकत प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. तर ना हरकत प्रमाणपत्र अशा प्रकारे इथे दिलेले आहे. यामध्ये एक माहिती काय दिलेली आहे तर कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. तर या योजनेचा आम्हाला लाभ घ्यायचा आहे. तर इथे तुम्हाला तुमचं जिल्ह्याचं नाव, तालुक्याचं नाव, गावाचं नाव, संयुक्त खाते क्रमांक तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. जो काही तुमचा खाता क्रमांक असेल, जे हिस्सेदार आहोत. नंतर आम्हाला इथे तुमचा जो काही खाते क्रमांक असेल तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव, खातेदार संपूर्ण नाव, नंतर इथे इंग्लिशमध्ये नाव, इथे परत एकदा तुमचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक आणि तुमच्या खातेदारामध्ये कोणकोणते सामायिक खातेदार आहेत त्यांची संपूर्ण नावे इथे तुम्हाला इथे एंटर करायची. जे काही सातबाऱ्यामध्ये तुमचे शेतकऱ्यांचे नाव असतील त्यांचे नावे आणि त्यांची संबंधीबाबतची सही तुम्हाला इथे घ्यायची आहे. ही संपूर्ण माहिती घेतल्यानंतरच तुम्हाला तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म अप्रूव्ह होईल आणि तुम्हाला तुमचे सोयाबीन कापूस अंतर्गत जे काही अनुदान आहे दहा हजार रुपये ते तुम्हाला इथे भेटणार आहे. नंतर इथे संबंधित कृषी सहाय्यकाचे नाव, संबंधित सही दिनांक अशा प्रकारे तुम्हाला इथे घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे दोन ॲप्लिकेशन फॉर्म इथे दिलेले आहे, जे की तुम्हाला फिलअप करून तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही कृषी विभाग असेल, कृषी सहाय्यक विभाग असेल तिथे जाऊन तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. हा फॉर्म सबमिट केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या आधार बँक अकाउंटला जो काही बँक लिंक असेल त्या बँकेवर डेबिटद्वारे, डायरेक्ट बेनिफिटद्वारे तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले जातील. तर अशा प्रकारे हा ॲप्लिकेशन फॉर्म आता जाहीर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.